जर तुम्हाला पण अशीच मऊ लुसलुशीत मोकळी साबुदाण्याची खिचडी बनवायची असेल तर ही ट्रिक नक्की वापरा, तुमची पण शाबूची खिचडी अशीच होईल. तर त्यासाठी इथे मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये पाणी ओतून पंधरा ते वीस मिनिट ठेवायचं. आता त्याच्यातील पाणी कमी करायचं, म्हणजे साबुदाणा भिजून वरती पाव इंच पाणी राहील एवढंच ठेवायचं. नंतर झाकण ठेवून रात्रभर भिजत ठेवायचं किंवा सात ते आठ तास भिजवत ठेवू शकता. दुसऱ्या दिवशी हा शाबू मोकळा करून घ्यायचा. त्यात शेंगदाण्याचं कूट, चवीपुरतं मीठ आणि थोडी साखर घालायची आणि मिक्स करायचं. न त्यानंतर कढईमध्ये एक चमचा तेल टाकून त्यात दोन ते तीन मिरच्या चिरून, दोन बटाटे बारीक काप करून आणि थोडी चिमूटभर मीठ टाकून मिक्स करायचं आणि झाकण ठेवायचं. थोड्या थोड्या वेळाने बटाटा हलवत राहायचा, कारण की खाली चिटकू नाही म्हणून. नंतर बटाटा शिजला की मग त्याच्यामध्ये भिजवलेलं शाबू घालून परतून घ्यायचा आणि एक चमचा तेल टाकून परतायचं. जवळपास पाच ते सहा मिनिट खिचडी सतत परतत राहायची आणि नंतर दोन मिनिट झाकून ठेवून वाफ काढून घ्यायची. नंतर मस्त अशी मऊ लुसलुशीत खिचडी बनवून तयार आहे. चवीला पण खूप छान लागते. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.